साधना एज्युकेशन शैक्षणिक इमारतीचे भव्य उद्घाटन संपन्न. स्वर्गीय सत्यभामा गाडेकर यांच्या पुतळ्याचेही अनावरण. नाशिक रोड एकलहरा रोड येथील जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळ संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या प्रशस्त अद्ययावत इमारतीचे उद्घाटन व दिवंगत सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. एकलहरे रोड येथे साधना Education English School and Junior कॉलेजच्या नूतन इमारतीचे उद्घाटन तसेच माजी नगरसेविका व शिवसेना महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख सत्यभामा गाडेकर यांच्या पुतळ्याचे अनावरण सौ रश्मी उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. इमारतीमधील अनेक computer lab, chemist lab, biology lab आदींचे उद्घाटनही यावेळी करण्यात आले. शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्राच्या महिला आघाडी प्रमुख, नगरसेविका, शिवसेनेची बुलंद तोफ अशी ओळख असलेल्या दिवंगत सत्यभामा गाडेकर यांनी पूर्व भागात इंग्लिश मीडियम शाळा व ज्युनियर कॉलेज सुरू करण्याचा मानस सन 2010मध्ये पूर्णत्वास नेला. डिसेंबर 2023पर्यंत लहान जागेत सुरू असलेली शाळा व कॉलेज आता 2.5 एकर प्रशस्त जागेत उभारलेल्या दोन मजली इमारतीत आहे. या अद्ययावत व नैसर्गिक वातावरणात सुरू असलेल्या शाळा व कॉलेज इमारतीमध्ये प्रवेशद्वारावर स्वर्गीय सत्यभामा गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. प्रशासकीय कार्यालय व प्राचार्यांचे दालन आहे. विद्यार्थ्यांसाठी भव्य मैदान असून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कलामंच उभारण्यात आला आहे. मुलांना शालेय जीवनापासून संगणकाची आवड निर्माण व्हावी यासाठी भव्य computer lab, chemistry lab, biology lab तयार करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी यासाठी लायब्ररी साकारण्यात आली आहे. त्याचसोबत सर्व वर्ग हे डिजिटल शिक्षण प्रणालीने जोडले गेले असून शाळेत मुलांना संगीत, नृत्याचे धडे व अनेक खेळ शिकवले जाणार आहे. यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, लक्ष्मण गाडेकर, योगेश गाडेकर, विशाल गाडेकर, जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळाच्या अध्यक्षा पल्लवी गाडेकर, उपाध्यक्ष मनीषा वज्रे, सचिव जयश्री गाडेकर, खजिनदार धनश्री गीते, सदस्य जया रौंदळ, काजल गीते, कीर्ती गीते, मुख्याध्यापिका सरला खैरनार, अंजली घोलप, शिक्षक, कर्मचारी, पालकवर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर आज आईचं जे स्वप्न होतं ते साकार झालं आहे असं मनापासून वाटतं. महिलांनी महिलांसाठी व परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल या नाशिक रोड पूर्व विभागात त्यांनी 2010 साली स्थापना केली. आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होत आहे. त्याचं जे लावलेलं त्यांनी वृक्ष होता, आज त्याचं वटवृक्ष होत आहे आणि त्यासाठी आमचं भाग्य, ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मिताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला, त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालंय. मनापासून म्हणजे आम्हाला हे जाणवत आहे आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम, समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी वयात, कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं, त्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत, करीत राहणार. यासाठी माझे नातेवाईक असेल, माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील, माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल, माता भगिनी असेल, या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहेत ते पालक असेल, यांचं आमच्या परिवाराला भक्कम अशी साथ असते, ती नेहमी लाभत असते. त्यांची साथ व त्यांच्या सदिच्छा कायम आमच्या परिवारासोबत राहतील, राहो, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.